तर बघा, गुड मॉर्निंग. आजची आमची उज्जैन मधली पहिली सकाळ. तर आता जायचं दर्शनाला. सगळ्यांनी पांढरे पांढरे कपडे घातलेत. पण विषय असा झाला, घरनं येताना एक माझं पार्सल आलेलं, तर मी म्हटलं आता इथे येऊनच ओपन करूयात. तर मी पार्सल ओपन केलं, त्याच्यामध्ये मला ज्वेलरी रिसीव्ह झाली. तर एवढी मस्त ज्वेलरी आहे ना. तर बघा, हा लॉंग वाला काय बोलतात ह्याला, टेम्पल का काय, आणि हे वरती गळ्याला चिटकूनचं टेम्पल, त्याच्यासोबत आले हे सुंदर असं मंगळसूत्र आणि हे मस्त असे कानातले झुमके. आणि नथ कुठे गेली? पर्समध्ये ठेवली का मी परत?
हो.
आणि त्याच्यासोबत आली, कुणी ठेवली? मीच होय. त्यासोबत आली ही अशी वाली नथ. तर ही ऑल ओव्हर ज्वेलरी मला रिसीव्ह झाली रूप्स ज्वेलर्स ह्यांच्याकडून. मी त्यांचा I D mention करेल किंवा तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल, तुम्ही त्यांच्याकडून ऑर्डर करू शकता. ह्यांचं खूप मोठं शॉप आहे मोशीमध्ये, सगळ्यात म्हणजे पुण्यातलं सगळ्यात मोठं ज्वेलरीचं शॉप ह्यांच्याकडे. आणि खूप साऱ्या व्हरायटीज पण आहे. आणि ह्याचं ऍक्च्युली ऑफर चालू आहे सध्या. मी तुम्हाला ऑफरचे डिटेल्स नंतर दिली आहे त्या काही ब्लॉगमध्ये, आता मी एवढे डिटेल्स नाही बघितले, पण हे ऑफरमध्ये सध्या घ्यायचं असेल तर संक्रांतीसाठी नक्की बाय करा. तर आता आम्ही निघतो दर्शनाला, चला तुम्ही पण. तर आम्ही पार्किंगमध्ये म्हणजे गाडीत सगळ्या बॅगा वगैरे शिफ्ट केल्या, कारण नऊ वाजता चेकआउट होतं. तर म्हटलं आधी दर्शनाला जायचं आणि डायरेक्ट रूमवरून चेकआउट केलंय. तर बघा मस्त अशा रिक्षात बसून चाललंय, भारी वाटते. मोबाईल जायचा माझा बाहेर. हा
त्या पोराचा थोबडा फोडला होता.
आहे ना.
कुठल्या?
ए मज्जा येते का परिशंभू? आय मज्जा येते का नाही?
हात करा की दोन बोट बिट दाखवा काहीतरी. असं करा की असं.
मज्जा आहे ना?
शंभू बघ पेंगा.
तर आता बघूयात दर्शन कसं काय होतंय, गर्दी किती ते कळतंय.
हे बघ, इथून आता महाकालला जायला रस्ता आहे बघा. हे बघा इथून.
ती पोटोबा मग विठोबा. आधी चहा प्यायला आलोय, खूप साऱ्या भुका लागल्यात, म्हणलं चहा बिस्किट खावं. पप्पा इकडे पराठा खातायत आणि चहाचे कप लय आवडले, मातीच्या ह्याच्यात छान वाटतंय.
मोबाइल में धक्का नहीं पड़ेगा मेरे साथ हाँ, जाने का भी आने का दोनों एक ही है। वी आई पी भी यही है, नॉर्मल गेट भी यही है, ऐसा नहीं कि है एक लाइन का फर्क है बस। जैसे मेरा खड़ा अपना खड़ा है, बस इतना फर्क है भाई, कुछ भी नहीं है। हाँ, वी आई पी जल्दी जाएंगे। मेरे को आधा घंटा लगा दीदी वी आई पी।
टिक्का लावल्याशिवाय मंदिरात आल्याचं फीलच येत नाही. तर बघा आता सगळ्यांनी टिक्का लावलाय मस्त असा महाकालचा, आणि आता ह्यांचं चाललंय लावायचं. सो कसं दिसतंय महाकालचा टिक्का? देवाचा आहे काय तेव्हा ते कसाही दिसला तरी छानच आहे की नाही? राहुलचा विषय, हे कधीच कुठल्या देवापाशी टिक्का लावत नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. हा इथं लावलाय फक्त, उलट साईडचं छान वाटतंय जेंट्सला. हा लगाव लगाव साईड वाला त्रिशूल. निघालो आता मंदिरात. आणि ऍक्च्युली ह्या मंदिरात मोबाईल अलाउड आहे, बट व्हिडिओ काढायला नसेल करायची तर आतमध्ये दाखवता येते का नाही ते नाही माहिती.
दर्शन रांग गर्दी.
तरी कमी आहे त्या मानाने. आज सोमवार, सोमवती अमावस्या, त्या मानाने कमी गर्दी आहे. दर्शन झाल्यावरती देवाच्या दारात बसलंच पाहिजे. सो आता आम्ही इथे बसलोय. पप्पा कुठे राहिले? दर्शन झालं, खूप सुंदर झालं. तर बाहेर आलो आणि बघा इथं मूर्ती वगैरे एवढ्या सुंदर आहेत ना शंकराच्या, महादेवाच्या, महाकालेश्वराच्या, मस्त. ऍक्च्युली आमची सगळी गँग पुढे गेली, आम्ही व्हिडिओच्या नादात राहिलो मागे. फोटोशूट काढ चालू आहे इथं. विश्वास आहे आमचा मोबाईल बिझी आहे म्हणून मम्मी तिच्या फोन मध्ये काढते जोडा जोडा. आता इथं किती मूर्त आहेत, प्रत्येक मूर्ती
आता इथं हत्ती सोबत काढणार, तिकडे नंतर काय आहे?
किती मूर्ती आहेत त्या.
शामृग आहे त्यासोबत काढणार, तिकडं गरुड काय असेल ते सिंह,
<laughs> आता एवढ्या मूर्ती आहेत, एवढ्याच सोबत फोटो काढणार का?
गाई सोबत काढणार.
अगं एक एक काढायचा.
काय आहे इथं
शंकराची मूर्ती जप करायला नागाच्या फडीत.
सर?
सही आहे, सही आहे, भारी आहे, छान आहे. आणि इथनं वॉकले सही होईल है ना. जाईन तिथं देवाचं, देव असू द्या काही असू द्या, पण व्हिडिओ आपलं महत्वाचं आहे. म्हणजे देवाचं दर्शन घेत घेत व्हिडिओ चालू आहे, असं नाही सगळं सोबत. शंभू अयोध्या इथंच आहे.
अयोध्या इथंच. हा थांब परी, इकडे बघ.
असं काय बजरंगबली बलीची मूर्ती बघून शंभू म्हणते अयोध्या इथं. शंभूचा खूप मोठा फॅन आहे ना बाबू?
बजरंग बलीचा मोठा
बजरंग बलीचा खूप मोठा फॅन आहे हा. अरे वा, मस्तच. भारत माता मंदिर मध्ये तर भारत मातेचं मंदिर बघून गेलंच पाहिजे, आहे की नाही? भारतात राहतोय म्हणजे हा गेलंच पाहिजे.
भारत मातेचं मंदिर आहे म्हणजे बघितलंच पाहिजे.
तर बघा भारत माताच्या मंदिरात देवीची मूर्ती आहे, म्हणजे भारत मातेची मूर्ती. आणि पूर्ण भारत आहे. अं, मला वाटते बारा ज्योतिर्लिंग आहेत का ते, है ना? तर बघा इकडं पूर्ण भारताचं हे व्ह्यू मस्त आहे ना, छान आहे.
मॅप आहे.
मी ते दाखवते तुम्हाला बॅकनी, आधी मातेचं दर्शन करून घेऊ.
परी आली का?
ही आहे आपली भारत माता.
आकृष्याच्या कर मग.
अं, पूर्ण महाकाल अं, इथं उज्जैनमध्ये पूर्ण बाहेरचे मंदिर आहेत, ती फिरायचे आहेत आम्हाला. आम्ही ह्याला म्हणतोय पाचशे रुपये घे आणि ह्यो म्हणतोय की साडेचारशे दे दो. ऐसा क्यों? हम पाच सौ बोल रहे, आप बोल रहे साढ़े चार सौ, ऐसा क्यों?
होता होता गलती से निकल.
होता है, गलती से होता है. आता गलती से म्हणजे गलती सेच. आता आता नाही चांगला होता, आता हम साडेचारशे देंगा. हा
ठीक है, आप आप खुश अपन.
नाही नाही, होय, ते कुठतरी नेऊन आम्हाला सोडल, जाऊ द्यायला नको त्रास द्यायला जास्त.
गडकालिका मंदिरात आलोय आता.